चौतऱ्याच्या थंय देऊचो नाही ना?
होय ना, तकडे खाली वाफ्यात.
पण गाराणा त्याचा घालूचा चौतऱ्याचा. कशाक दिलो आता हो?
हा?
कोंबो कशाक दिलो आता चौतऱ्या?
भेडीचो त्यांची.
भेडीचो. भाऊ नो, अगरबत्ती मध्ये कोंबो देतो. गाराण्याक बोलवतो तकडे. यावा, यावा, तांदूळ घेऊन. हा? काय? हा. काय हो, नमस्कार. गाराणा घालूचा आता. गाराणा घालूचा. आकडे वा. होय, होय. गाराणा घालूक चला. तसेच आहे ना, जसे खालना? नाही, नाही, तसेच जेव्हा असे तकडे घालताव गाराणा. तकडे खाली. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आता आम्ही खाली कोपऱ्यात मळ्यात इलाव आणि चौतऱ्याचो कोंबो देतात. म्हणजे जेव्हा घराचं चौतरं जेव्हा पुरवत जातात आणि भीड टाकतात ना, भीडीत कोंबो दिलो जाता, अशी पारंपरिक प्रथा जुनी. तर कोंबो का दिला जाता, जर जे कामगार आहेत ना, त्यांच्यासाठी, एवढे काम करतात ना, त्याच्यासाठी तो एक त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली जाता त्या दिवशी चिकनची. आणि त्याचबरोबर शिंगोबाक कोंबो दिलो जाता, म्हणजेच जे आता काम करतात घराचा, त्यांचा हातापायापोटी सांभाळ कर ह्याच्यासाठी. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा. आता कोंबो कापूया आपण. खंय जाऊया?
तिकडे जाऊया खाली.
ह्या पण नाही तसं का? ह्याच्यात इंटरेस्ट नाही, पण विधी आहेत ते सगळे पुरे करून जातो.
आवडत चल तिकडे. पुढच्या खालच्या कोपऱ्यात. होते यांचा मूड होते.
थांबा, थांबा, आणतो.
हे धरा, अगरबत्ती. हा, इथे पानं चांगली आहेत. लयच लहान आणलास.
गावलीच तशी पानं.
होय, तशी.
होय, तशी. ह्याच्यातली होय ते.
अगरबत्ती तशी घातलं.
थांबा आधी, आता घेऊन दे. हे घ्या तांदूळ.
आमका ते दोन जणांका.
अगरबत्ती जरा लावा.
बाबा नांद्या माझ्या भगवत जाणवलंय काय काय उशिरा ब्राह्मण म्हणजे घरमटीसाठी आम्ही शिंगोळ भक्ष्य बोललेलो होतो. तर त्याच्यासाठी आपल्या घरमटी व्यवस्थित आमचे चार भावांचो आठ भावांचा एक विचार एक मत बोललेलो होतो. त्याप्रमाणे पक्ष आम्ही शिंगोळ देत असाव तर तुका पाच पाना ठेव नाही तुका पान ठेवला सुद्धा तुका पान ठेवलेला आणि पाहुणे तुका शिपळ ठेवला मान्य करून घे. ह्याच्यावर राजीव हे सगळ्यांचे काम वावर सगळ्यांच्या हातावर सांभाळतो सगळ्यांना सुखदुःख आणि घरमटी आमची व्यवस्थित चांगली आहे ती पूर्ण करून घे आणि तात्कालिक सामील हो माझ्या आई. बाबा नांद्यामध्ये हे शिंगोळ माझं पक्ष आपल्या घरमटीबद्दल बोललो होतो. आमच्या सगळ्यांना एक विचार एकमत होऊन घरपटी व्यवस्थित चांगली पार पाडून दे आणि पण हे काम कर वावरतो त्या सगळे सांभाळ कोणाकडे त्रास नाही होत, सगळ्या सामील हो आणि ह्यातून सगळ्यांना सुखी आणि घरमटी त्यामुळे पूर्ण करून घे.
चला मंडळी, राखण तर देऊन झाली, तर आताकडे काम करतात. आणि काल हे बघा आमका काय गावला, वाईन.
हे आमचा जुना व्हायन गावला आमका परत. किती वर्षाचा असत काय माहिती, जेव्हा घर बांधल्यान तेव्हाच असा. जेवढी घराक वर्ष आली ना तेवढीच ह्या व्हायनाक वर्ष झाली असतली.
ती टाकून झाली ना. ती टाकून सायकल ती अर्धी घेऊ गावची.
नाही, हे अर्ध ठेवलं ना कोणाकडे
हा या युट्यूब चॅनल या.
झालो कोंबो देऊन झालो.
हा.
कोंबो देऊन झालो.
कुंभ देऊन झालो. रस लवकर बघो बनवा, झणझणीत झणझणीत बनवा, घाला आमका. आमका तुका मुंबई पासून टाकलास त्या दिवशीचा बरा केलास.
तुमका ऑर्डर येईल ना?
ऑर्डर देत पण आमच्या तर कमरेत आट होत नाही होत. त्याका काय करूया?
मग संध्याकाळचा रस्ता घेऊ का?
हा, संध्याकाळचा रस्ता नाही तो घेत ना आम्ही, त्याच्यातले नाही ना.
भरू का विचार ना, भरू का विचार.
काय?
मालकांका मालकांका
भरू का विचार ना.
<laughs>
हा, जावा आता, जावा.
मग कलमली किती आणलं?
तरी 20 एक गावले.
गावले.
आणि 10 एक कुर्ले गावले.
मग
दोन काडी गावले बारके.
गेला तुम्ही?
होय.
सांगा होतो जाऊचो आम्ही.
गेला. थंय ना येऊन परत रात्री माशा हेंका माशांका म्हणते मॅच बघू गेला.
कडे रे.
कणकवली.
म्हणजे आता झोपलाच नाही काय?
3 वाजता येला. उद्या होत ना चौथरो? उद्या होत ना चौथरो? हे किती आतून ह्याच्यात दोन दगड लागतील की एक? एक ना?
1 किलो काढा.
कोंबो गरम पाण्यात टाकल्याने जाजेवानी आणि चांगलो आता तो भिजून घेणार, म्हणजे पिसा त्याची पटकन येतील गरम पाण्यात.
कमी पडला तर ह्यांका पण कापूया.
नीट करूक लागजा.
लागते. आता अजून एक आढळलो हा.
हा, चटकन होत.
किती?
15-20 माणसं हत म्हटल्यावर ह्याका आपल्याक एक कोंबो पुराचो नाही, तर मी ह्या फोंड्यातना बॉयलर घेऊन इले चिकन. एकदा चिकन नीट करते आणि एकदा मोबाईल हातात घेते, त्याच्यामुळे व्हिडिओ पण करूक भेटत नाही आणि हात पण खराब होत चालले चिकनमध्ये घालून घालून. चिकन चुलीवरती शिजून झाला पण, म्हणजे आता अजून बराचसा शिजायचा. आणि आता काकी वाटाप घालता आतमध्ये. चिकन दिसता भारी हा, एक नंबर कलर बघा किती भारी वाटता मसाल्याचो. वास पण मस्त सुटलो हा. आणि ह्या गावठी कोंब्याचा ता वेगळा शिजूचा नंतर.
कोण?
ह्या बघा.
अजून नाही. त्यांचं अजून काम नाही.
चिऱ्याची गाडी इली हा.
थांब, थांब जरा. दोंडे अडकले.
नाही नाही जाऊ. या बकेटाला टाकू. या घ्या, पार येते. नाश्ता कर. जा, जाऊ दे पुढे.
त्याला ते मीठ लागला काय बघून
शिजला.
शिजला. माका दुसरं टोप ठेवते, ह्यो टोप ठेवते काढला तो एवढं नको हा. म्हणून ती काय सांगा, सायचे एका सायचे दोन टोप होते मस्त. चमचो नाही गेली. जिथलं लाल तरी लाल ह्याने तिखट नाही.
चला टेस्ट करून बघूया चिकन कसं झाला, तिखट झाला की खारट.
नाही, ह्यो माका टोप विचारलो म्हणून बघतोय.
<laughs>
हे बघा, नुसता सुक्या की.
नाही, आणल्या आणल्या. <laughs> या बरा गरम गरम ते का टाकू.
अर्धो तास झालो तनू वडे करता. हे बघा, अजून एवढेच वडे केले नाही. आळसा एक नंबर. चुलीवरचे वडे ना एक नंबर लागतात, भारीच लागतात चुलीवरचे गॅसपेक्षा.
अजून एवढेच करतं मग आजपासून.
जा रे. भांड्यावरती लोक कुठली
काय हो, भूक लागली का एवढ्या लवकर?
झाला झाला.
या फत्राच्या घरात ना गरम खूप होता आणि आग चुलीचे म्हटल्यावर त्याच्याहून अधिकच होता. तणक्या कंटाळला.
दोन कांदे एक लिंबू.
चला जेवण वाढूक सुरुवात झाली या आणि आता कामगारांका पण बोलूया.
ती पडत नाही लिंबाची. म्हणजे म्हणलं काय नाही करू पण ते कोंबड्यांची नुसती वाघ. म्हणे काय मी
हा.
दिवस चालतं.
सगळे आता जेवण उठतीलच, सगळ्यांचं जेवण होईतिला. आता आपण पण बसूया.
चंदा का वडे देव.
नको नको.